मुरगुडमधील राणा प्रताप चौकात युवराज उर्फ विनायक ढेंगे यांच्या मालकीचं संतोष हॉटेल आहे. या हॉटेलमध्ये चहा नाश्ता करण्याकरता आलेल्या ग्राहकाचे 50,000 रुपयांचं बंडल हॉटेल मालक विनायक ढेंगे यांनी प्रामाणिकपणे परत केलं. सुभाष नायकवडी एक छोटे व्यावसायिक असून मुरगुड बसस्थानकासमोर त्यांचं पानपट्टीचं दुकान आणि लॉटरी सेंटर आहे. व्यवसायासाठी लागणारी रक्कम त्यांनी एका पतसंस्थेतून उचल केली आणि चहा घेण्याकरता म्हणून राणा प्रताप चौकातील संतोष हॉटेलमध्ये गेले. त्यांनी त्यांची पैशाची बॅग हॉटेलमध्येच विसरले आणि तिथून ते बाहेर पडले. हॉटेल मालक विनायक ढेंगे यांनी ती बॅग काउंटरवर आणून ठेवली. त्या बॅगमध्ये नोटांचं बंडल त्यांना आढळून आलं. घटनेचं गांभीर्य ओळखून त्यांनी लगेच सुभाष नायकवडी यांना फोन करून बोलावून घेतलं. नोटांचं बंडल असलेली बॅग त्यांनी नायकवडी यांच्या हवाली केली. बॅगमध्ये 50,000 रुपये असल्याचं नायकवडी यांनी सांगितलं तेव्हा उपस्थित ग्राहकांना धक्काच बसला. विनायक ढेंगे यांच्या प्रामाणिकपणाचं नागरिकांनी कौतुक केलं. सामाजिक कार्यकर्ते आणि गणेश नागरी पतसंस्थेचे चेअरमन सोमनाथ यर्नाळकर यांच्या हस्ते ढेंगे यांचा सत्कार करून पैशांची बॅग नायकवडी यांना सुपूर्त करण्यात आली. यावेळी संग्राम सोरप, दयानंद खतकर, शिवाजी रावण उपस्थित होते.